नमस्कार, मी गौरी पाटील. स्वागत आहे तुमचं All Rounder Gauri या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज आपण पाहूया चिली मिली कशा पद्धतीने बनवायची आहे. चला तर आपण स्टार्ट करूया. इथे मी उकडलेला बटाटा घेतला आहे. यासाठी मी इथे चिली पावडर घेतली आहे, जी की मी घ घरी बनवलेली होती. आणि इथे मी शाबू जो आपण उपवासाला वापरतो तो शाबू घेतला आहे, त्याचं मी पीठ करून घेतलं आहे. आता ह्या उकडलेल्या बटाटा खिसून घेऊयात.
कारभार चालना एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई ये
तोपर्यंत आता आपण कढई गरम करून यामध्ये तेल घालूयात.
सावलीच्या पावलांनी
तर इथे मी शाबूचं पीठ घेतलंय. मी आटा चक्कीवर घेतलंय, तुम्ही त्याऐवजी मिक्सरवर करू शकता. आता इथे आपण ॲड करणार आहोत. दोन चमचे मी ॲड करते.
आवश्यक आहे तेवढं ॲड करूया.
आता यामध्ये मिरची पावडर घालूया, जी की आपण घरून घेतलेली होती. नमक घालायचं. आता इथे नमक घालूयात.
एकल्या विठुरायाला हो संसार
आता इथे आपण एक चमचा कढईमधलंच मी तेल घेतलंय, जे की मी विसरली होती. आता ह्याच्यावर घालूया. काळजीपूर्वक याला मिक्स करून घ्या, कारण तेल आपलं गरम आहे, हात भाजण्याची शक्यता असते. इथे आपलं आता मिश्रण रेडी झालंय. आता थोडंसं तेल लावून तेल लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये भरून घ्यायचं. आपण थोडं प्रेस करूया. याचं आपण झाकण लावूया. चकली पाडून घेऊया. ते आपल्या चकल्या पाडून झाल्या आहेत. आता आपण याला तळून घेऊयात. ह्याला आपण पलटून घेऊ.
मायेचे दास तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी बाई.
तुम्ही बघू शकता तेलामध्येच आपला खळखळ असा आवाज येतोय, म्हणजे या कुरकुरीत झालेत. ते आपली चिली मिली रेडी झाली आहे. आता आपण याला काढून घेऊ. आता आपण याला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपण याच्यामध्ये परत एकदा चिली पावडर टाकूयात. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. आता आपण टेस्ट करायला देऊया. दिदे,
काय ग, काय घेऊन आले?
चिली मिली केल्या मी.
चालेल, मी ट्राय करते.
कशी झाली आहे?
एकदम ऑसम, कुरकुरीत.